नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, दिल्लीतील वायू प्रदूषणाचे गंभीर परिणाम काय आहेत? तर याचं उत्तर होणार, वायू गुणवत्तेचा निर्देशांक 450. पुढील प्रश्न, क्लाउड सीडिंगचा उपयोग कोणत्या समस्येवर करण्यात येतो? तर याचं उत्तर होणार, वायू प्रदूषणासमोर. पुढील प्रश्न, राष्ट्रीय गोपाल रत्न पुरस्कार कशासाठी दिला जातो? तर याचं उत्तर होणार, पशुधन आणि दुग्ध व्यवसायासाठी. पुढील प्रश्न, राष्ट्रीय दूध दिवस नेहमी कधी साजरा केला जातो? तर याचं उत्तर होणार, 26 नोव्हेंबर. पुढील प्रश्न, गिरीशचंद्र मुर्मू यांच्यानंतर CAG म्हणून कोण नियुक्त झाले? तर याचं उत्तर होणार, के. संजय मूर्ती. पुढील प्रश्न, CAG म्हणजे कोणता संक्षेप? तर याचं उत्तर होणार, मुख्य नियंत्रक आणि महालेखापरीक्षक. पुढील प्रश्न, राष्ट्रीय गोकुळ मिशन कोणत्या क्षेत्रात संलग्न आहे? तर याचं उत्तर होणार, पशुपालन. पुढील प्रश्न, दिल्लीतील वायू प्रदूषण कशामुळे वाढत आहे? तर याचं उत्तर होणार, औद्योगिकीकरणामुळे. पुढील प्रश्न, क्लाउड सीडिंगचे प्रमुख फायदे कोणते आहेत? तर याचं उत्तर होणार, वायू गुणवत्ता सुधारणा. पुढील प्रश्न, 2024साठी NGRA पुरस्कार कधी प्रदान केला गेला? तर याचं उत्तर होणार, 26 नोव्हेंबर 2024. पुढील प्रश्न, अलीकडील निष्कर्षानुसार कोणती नवीन मेंदूची क्षेत्रे सामाजिक परस्पर संवादाला समर्थन देतात? तर याचं उत्तर होणार, लाइम्बिक सिस्टीम. पुढील प्रश्न, सुनील बर्थवाल यांनी नॉर्वेला कोणत्या विषयावर लक्ष केंद्रित केले? तर याचं उत्तर होणार, मुक्त व्यापार करार. पुढील प्रश्न, EFTAमध्ये कोणत्या देशांचा समावेश आहे? तर याचं उत्तर होणार, स्वित्झर्लंड, नॉर्वे, लिक्टेनस्टीन. पुढील प्रश्न, TEPAच्या स्वाक्षरीची तारीख कोणती आहे? तर याचं उत्तर होणार, मार्च 2023. पुढील प्रश्न, IIScच्या संशोधनाने कोणत्या विषयावर प्रकाश टाकला आहे? तर याचं उत्तर होणार, कर्करोगाची पेशींची वर्तन. पुढील प्रश्न, कर्करोगातील मेटास्टॅसिस म्हणजे काय? तर याचं उत्तर होणार, कर्करोगाचा प्रसार. पुढील प्रश्न, मुक्त व्यापार कराराचा उद्देश काय आहे? तर याचं उत्तर होणार, आर्थिक बंधने कमी करणे. पुढील प्रश्न, अमेठीच्या क्षेत्रांमध्ये संभावना असलेल्या नव्या संशोधनाच्या परिणामांचे स्वरूप काय आहे? तर याचं उत्तर होणार, यशस्वी उत्सर्जन.
पुढील प्रश्न, कर्करोगाच्या पेशींची गतिशीलता कोणत्या प्रक्रियेसाठी महत्त्वाची आहे? तर याचं उत्तर होणार मेटास्टॅसिस. पुढील प्रश्न, EFTAचा मुख्य प्रवेशिका कोणता असा मानला जातो? तर याचं उत्तर होणार स्वित्झर्लंड. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.